आत्मा नमस्ते. तर ब्रह्मांडीय ऊर्जा आणि तुम्ही ही दिव्य ऊर्जा आणि तुम्ही काय बरं तुम्हाला या 45 दिवसामध्ये फरक वाटला स्वतःमध्ये?
आत्मा नमस्ते.
ते सेल्फी चॅलेंज कोण कोण जिंकलं नक्कीच शेअर करा. हो ना? हा. <laughs> खूप सुंदर. बोला अलकाताई.
माझं नाव अलका वज्रे. मॅडम, खरं सांगायचं ना तर म्हणतो ना आपण एक 10वी 12वी पास झाल्यानंतर आपल्या आयुष्याला म्हणतो ना फ्रीपणे एक्सपेरिमेंट करायला लागतो. तसं माझ्या बाबतीत झालं होतं की माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी स्वतःवर वर्कआउट करायला सुरू केलं होतं. बरेचसे कोर्सेस करत राहते, मेडिटेशन करत राहते अजून पण. पण जो तुमचा मला म्हणतो ना आपण रेकी संदर्भात जो क्लास किंवा मेडिटेशन समजलं, हे मला लाईफमध्ये मी फर्स्ट टाइम अनुभव करते. म्हणजे ह्या ड्युरेशनमध्ये जो माझ्यामध्ये बदल झाला, जो मला 20 वर्षात नव्हता जाणवला, कारण की मी सगळे मेडिटेशन माझे झाले, माझं योग शिक्षण झालेलं आहे. पण हे जे बदल ते मी कधीच नव्हते अनुभव केले. म्हणजे नुसतं बोलायचं म्हणून नाही बोलत आहे मी. माझ्यामध्ये खूप एन्झायटी असायची का मी कुठे गेली तर मला कधी एकदा तिथे जाते, तिथे गेल्यानंतर परत कुठे जाते. म्हणजे म्हणतो ना आपण, मी कुठेच असं चैनशीर मी बसत नव्हते 5 मिनिटं पण. जे असं की इथून इथे, इथून इथे, पटपट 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 असं असायचं. आता मी कुठे गेली तर आरामात बसू शकते. तो मी एक मेंटल पीस एन्जॉय करते. अजून एक होतं की मला झोपेचा खूप खूप इश्यू होता. आणि ते काय होतं की माझ्या आईकडनं मी नेहमी ऐकलं जायचं की माझ्या वडिलांना पण झोपेचा प्रॉब्लेम होता. मी मानून घेतलं होतं की अरे अनुवंशिकच आहे, जाऊ द्या. मी कधी कधी तर मॅडम तुम्हाला खोटं वाटेल की रात्री 3-3 वाजेपर्यंत जागी असायची. आणि मग मी ऍक्सेप्ट केलं होतं. म्हणजे मी दीपक चोप्रांच्या बुक्स पण वाचल्या होत्या की जस्ट आपण बेडवर पडलोय म्हणजे रिलॅक्स झालोय, झोप आलीच पाहिजे असं काही नाही. ते मी ऍक्सेप्ट केलं होतं की ठीक आहे, माझं मेकॅनिझमच तसं आहे असं. पण आता एक होतं ना की असं वाटतं ना बटन दाबलं की झोप येते, की जस्ट माइंडचं बटन प्रेस करा, झोपून जा, असं माझ्या बाबतीत होतंय आता. तो खूप मोठा बदल आहे माझ्यासाठी. त्याच्यानंतर मला सतत विचार असायचे, ते बंद झाले. विचार नेहमी निगेटिव्ह असायचे. माझ्याकडे 4 मुलं आहेत, तर माझ्या भावाच्या मुलाला तर मी गाडी नको रे बाबा, अजिबात नको असं भीती असायची. आता मी त्याला म्हणते जा घेऊन. आणि मला आता म्हणजे त्यांच्या चौघांबद्दल कधीच टेन्शन, भीती अशी काहीच नसते. पहिले त्यांच्याबद्दल असं असायचं की हे चौघांपैकी व्यवस्थित सगळे एज्युकेशन घेतील का, असं निगेटिव्ह मला बोलायचं नाही एखादं मागे राहिलं तर.
हं,
माझं फक्त एकच स्वप्न आहे की हे चौघं व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या पायावर उभी राहिली पाहिजे.
हं.
तर ती भीती आता पूर्णपणे निघून गेली.
आणि मेन म्हणजे माझ्या ट्युशनमध्ये माझ्याकडे मुलं असतात, म्हणजे म्हणतो ना आपण 10 वर्षापासूनच्या 18 वर्षापर्यंतची. तर एक दिवस आत्ता 15 एक दिवसापूर्वी एका मुलाला बहुतेक बरं नसेल तरी आईने पाठवलं आणि त्याने उलटी करून दिली. मी जर पहिली असती ना, तर मी त्याच्या आईला बोलवलं असतं, तिला साफ करायला लावलं असतं, तिला ओरडली असती, त्याला काढून सुद्धा टाकलं असतं मी क्लासमधनं. पण ह्या वेळेस मी त्याला टिश्यू पेपर दिले, त्याला म्हटलं बाळ तू तुझं तुझं बेंच साफ कर. बाकीच्या मुलांना साईडला केलं. मी आणि माझ्या भाचीने मिळून ते साफ केलं. म्हटलं जाऊ दे, आपल्याही घरी लहान मुलं आहे, आपण त्यांचं नाही कधी साफ केलेलं, तर ठीक आहे, हे थोडं मोठं बाळ आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे एक 10वीला मुलगी आहे, तिच्या लाईफमध्ये काही म्हणजे म्हणतो ना आपण असतात काही प्रॉब्लेम्स. तिची आई तिला सोडून वगैरे गेली ती 1.5 वर्षाची असताना. तर ती मुलगी मॅडम गेले 1 महिन्यापासून रोज सू करते बेंचवर. मी तिला रोज समजावून सांगत होते आणि मी ठरवलं होतं की हिच्या वडिलांना सांगू आता आणि नको. पण मी आता तिला म्हणजे मी सारखं दर 5 मिनिटाने, बेटा तुला जायचंय जायचंय रोज विचारते. तरी पण काल तिने परत हे केलं. मला ते जाणवलं की मी आता माझ्या घरातले मुलं मला म्हणतात काढून टाक ना, तू कशाला हे करते.
नाही, तिला प्रॉब्लेम आहे, तिला काही गोष्टीचा प्रॉब्लेम आहे, तिला मेडिटेशनची गरज आहे. हा, ट्रीटमेंटची गरज आहे तिला.
हा, तर मग मी म्हटलं की हा, म्हटलं नाही अरे हे बघ असं नाही, तिच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम आहे, ते छोटं बाळ आहे, 1.5 वर्षाच्या असल्यापासून ती काहीतरी सहन करते, त्यामुळे होत असेल तर ठीक आहे.
हा.
तर हे मी माझ्यामध्ये बदल जाणवलेत. नाही तर पहिले तर मी असं शक्य घडणं माझ्या लाईफमध्ये शक्यच नाही. एखाद्याने म्हणजे लगेच मी काढून टाकायची त्या मुलांना. तर हे माझ्यामध्ये खूप बदल दिसतोय की मी म्हणते की नाही जाऊ द्या, मुलंच आहे ते, आपल्या घरातली जशी चार तशी ही, मी क्लास उघडला म्हणून ते येत आहेत. मी ते काही म्हणजे मी म्हणतो ना माझ्यावर फेवर नाही करत आहे ते येऊन. तर हे खूप बदल झालाय, मग शांतता वाटते. त्याच्यानंतर मी माझ्याकडे ज्या आमच्या नातेवाईकच आहेत त्या माझ्याकडे सगळे काम करतात. त्यांचे हस्बंड वारलेले आहे, त्यांचा 18 वर्षाचा मुलगा आहे. तर म्हणजे म्हणतो ना खूप बिकट परिस्थितीतनं त्या चालल्या आहेत. तर त्यांना नेहमी भीती असायची, असं म्हणतो ना धडधड धडधड. मी त्यांना म्हणजे म्हणतो ना रेकी दिल्यानंतर त्या म्हणतात दीदी आता एकदम फ्रेश वाटतंय, एकदम शांत वाटतंय. तर त्यांच्यामध्ये मी बघते की त्यांचा चेहरा बदलला दिसतोय मला आणि त्या म्हणतात की काहीच होत नाही आता. त्याच्यानंतर आईला मी दिल्यानंतर आई पण एकदम फ्रेश राहते. मुलांमध्ये मला बदल वाटतोय. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत मॅडम, खूप साऱ्या आहेत. तर खूप खूप thank you.
रिलेशन बदलत चालले.
हो, thank you. म्हणजे मला आतून बाहेरून बदल जाणवतो.
हा. ओके. आणि ज्या बाळाला तुम्ही जो त्रास होत आहे ते सांगितलं ना सूचा, तर त्याला काय करा, स्वाधिष्ठान चक्र क्लीन करा तिचं.
हम्म,
ओके.
हम्म.
आणि नक्कीच होईल सगळ्या गोष्टी. कारण हा तिच्या तिच्या आतमध्ये असलेली भीती कुठेतरी थोडीशी तिला त्रास देते आहे.
अच्छा. हम्म. मॅडम, ती बोलतच नाही, काहीच बोलत नाही ती.
नक्कीच आहे. नाही, होईल होईल, तिला करायला लावा थोडस, तिला आपल्या पहिल्या डिग्रीचं मेडिटेशन द्या पाठवून. हं? करा, काहीतरी प्रयत्न करा, नक्कीच बदल होईल. आहेत अशा केसेस आपल्याकडे आलेल्या, तर आई वडिलांनी त्यांना रेकी दिली आणि झालंय बरं.
हं.
ओके.
आणि ती मुस्लिम आहे, त्यामुळे मला तिच्या वडिलांना असं सांगू का तिला जॉईन करा वगैरे असं?
काही नाही होत, काही नाही होत, काही नाही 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 नाही, काही नाही होत. असं कोणी सांगितलं की मुस्लिम लोक रेकी शिकत नाही किंवा ऊर्जेसोबत? मला एक सांगा, आपण नेहमी सांगतो ना की अल्लाह आणि हे एकच आहे सगळं.
हम्म. हम्म. अच्छा.
आपण म्हणतो, आपण इथं ओम म्हणतो आणि ओम या शब्दाचा अर्थ आमेन आहे.
हम्म.
जेव्हा आपले साधू संत महात्मे जे जसं आपण म्हणूया की आपल्या इथं सत्संग घेत असताना जे ओम म्हणतात, तेच पाकिस्तानमध्ये सत्संग घेत असताना आमेन म्हणतात.
हा. हम्म. हम्म.
शब्द वेगळा आहे, उच्चार एकच आहे, ब्रह्मांडीय शब्द आहे आमेन पण.
हम्म.
ओके. हा, असं आहे. म्हणजेच काय तर ऊर्जेसाठी काही धर्म वगैरे नाही आहे.
हम्म.
शिकण्याची पद्धत थोडीशी वेगळी असेल, पण असा काही फरक नाही पडत.
हम्म. हम्म.
कारण जे काही ऊर्जा येईल ते अल्लाकडून घेतील. <laughs> आहे की नाही?
हम्म.
ब्रह्मांडीय ऊर्जा ही संपूर्ण विश्वामध्ये एकच आहे, तर तेथे जाचा धर्म कुठं आलं?
आणि मी
हं?
आणि मॅडम, मी पहिले खूप म्हणते ना शॉर्ट टेम्पर्ड, खूप लगेच चिडून जायचे. आता ती मी एकदम शांत असते.
हं, छान.
म्हणजे पहिले असं असायचं ना की थोडं जरी घरातल्या मुलांनी जरी मी म्हटलं अरे इतके वाजता उठा आणि ते नाही उठले तर मला चिडून जायचे. आता ते ठीक आहे, बाळ आहे, 10 वेळा जाऊन उठवते मी. <laughs> ते माझ्यामध्ये बदल झालं.
<laughs>
म्हणजे त्यांनी जर एखादी
10 वेळा जाऊन उठवता ना, थांबा, तुम्हाला 10 वेळा जाऊन उठावं लागते का? मी तुम्हाला त्यांना उठवायची टेक्निक शिकवेल. ओके.
<laughs> हा.
तुम्ही एक वेळ म्हटल्यानंतर ते उठले पाहिजे ना, ती तुम्हाला टेक्निक शिकवेल मी, थांबा. हा हा हा.
हा. ते मला खूप म्हणजे बदल वाटतं. पहिले मला त्यांच्या अभ्यासाबद्दल भीती वाटायची, करता की नाही, करता की नाही, म्हणजे 4 वेळा जाऊन बघावं लागायचं.
हं,
आता मला माहिती की अरे करतायत आणि ते खरंच करतायत.
हं.
म्हणजे मला जाणवलं की मनापासून करतायत.
खूप सुंदर.
तर आणि माझ्या बहिणीच्या मुलीचं असं मला म्हणजे म्हणतो ना आपण हॉरोस्कोप बघतो, त्याच्यात सांगितले होतं की हिच्यासाठी हिला अभ्यासाच्या मागे तुम्हाला लागावं लागत जाईल जोपर्यंत हिचं शिक्षण आहे तोपर्यंत. ती आता 18ची होईल ऑक्टोबरमध्ये, तर म्हटलं ठीक आहे, एक बाळ असंही असतं.
हं.
पण ह्या वर्षी मी तिच्यामध्ये बदल जाणवतोय की ती स्वतः करते. इव्हन आता कॉलेजमध्ये म्हणतो ना रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ गर्ल पण झाली आहे ती गर्ल्स. तर ते मला कुठेतरी चेंज वाटतंय.
ते तुमच्या माइंडवर छापलं गेलं होतं.
की तुला मागे लागावं लागेल, मागे लागावं लागेल, म्हणून तुम्ही मागे लागायच्या.
हं. हा.
कळते आहे का?
हा.
तुम्ही मागे लागा किंवा नका लागू, ते जे करायचं तेच करणार आहेत.
हं.
कायम लक्षात ठेवा.
हा.
तुम्ही त्यांना 100 वेळा जर म्हणसाल ना अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर, उलट इरिटेट होऊन करणार नाहीत.
हं. हं. हा.
हं? कधी कधी सोडून द्यावं. बघा ते बरोबर लागतात अभ्यासाला.
हं.
आपण आपल्या अफर्मेशन द्याव्या.
हं.
<laughs> आपण आशीर्वाद रूपी ऊर्जा पाठवावी, बस चिंता नाही करावी. चिंता समोरच्या व्यक्तीला अधिक जास्त त्याचा ऑरा लूज करते. आपण शिकलोय ना आता?
हं.
हं? हं.
हो.
खूप छान. अलका, हा व्हिडिओ आपण Public करू शकतो ना?
Thank you. हा मॅम, काही नाही. म्हणजे कोणाचाही फायदा होत असेल तर नक्कीच.
खूप धन्यवाद.
आणि खूप काही आहे मॅम, मला हे 2 तास लागून जातील. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तर खूप आहे, मोठ्या पण आहेत काही गोष्टी, पण खरंच आहेत. म्हणजे मला सजेस्ट तुम्हाला सांगायचंय, सगळ्यांना म्हणायचं की सगळ्यांपेक्षा मी काहीतरी वेगळं सांगते असं खरंच नाहीये. म्हणजे पण मला खूपच बदल वाटतोय स्वतःमध्ये. म्हणजे मी तुमच्या आधी सरोदा मॅडमला thank you म्हणते, का मी अचानक त्यांच्याकडे गेली, का गेली मला माहिती नाही, पण त्यांच्यामुळे मी इथे आले आणि म्हणजे लाईफ म्हणतो ना 360 डिग्री चेंज झालाय.
येस. Thank you. आर्थिक आर्थिक.
आर्थिक ना मॅडम, तुम्हाला सांगू का, मला आता असं भीती नाही राहिली. पहिले मला एक असायचं की कोणीतरी म्हणायचं ना, 4 मुलं, त्यांना इंग्लिश मिडियमला शिकवते, त्याच्यानंतर पुढे यांचा एज्युकेशनचा खर्च कसा होणार, तर ते आपोआप घडलंय मॅडम. की माझ्याकडे आता म्हणतो ना की मी पहिले एक होतं की मी मला ठरवलं होतं की मुलीला आपण महाराष्ट्रामध्ये गर्ल्सला एज्युकेशन फ्री आहे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. तर म्हटलं होतं ठीक आहे, हिचं तर एक टेन्शन मिटेल, पण मी तिला फ्रीमध्ये न टाकता मी तिला पेड कॉलेज प्रायव्हेट संदीप युनिव्हर्सिटीमध्ये टाकलंय. तर का नाही, एज्युकेशन चांगलं झालं पाहिजे. त्याच्यानंतर माझ्या डोक्यात आहे काय, दोघा तिघांना तरी बाहेर पाठवून द्यायचं की चला बा तिकडचं एज्युकेशन घेऊन <laughs> परत या काहीतरी. तर ही एवढी फायनान्शियल, हा, ही माझी फायनान्शियल पोझिशन हळूहळू स्ट्रॉंग होते.
म्हणजे स्वप्न वाढले. <laughs> इच्छा वाढल्या.
इतपत तर झाली आहे का आता मी एकाला तर अफोर्ड करू शकते. माझ्या मते पुढच्या वर्षापर्यंत अजून दुसऱ्याला होऊ शकते.
भरपूर.
तर हे एक बदल झाला.
तुम्ही द्या. तुम्ही आता बघा, तुम्ही तुमच्याकडे सुद्धा विद्यार्थी आहेत शिकायला, हो ना?
हम्म,
तुम्ही आता आपण एक शिकलो आहे की तुम्हाला जे हवं आहे, आपण जे घेतो, आपल्या क्लासमधूनही तुमच्या लक्षात आलं असेल, आपण जे घेतो ना त्यापेक्षा जास्त द्या.
हम्म, हम्म. हो.
ओके. घेण्यापेक्षा जास्त द्यायला लागलं की आपल्याला कशाचीच कमी पडत नाही. मंजुश्री हीलिंग इन्स्टिट्यूटमध्ये 1 रुपयाची जाहिरात नाहीये, पण मात्र तुमच्या लक्षात येतं की जेवढी एनर्जी एक्सचेंज घेतली जाते त्यापेक्षा खूप खूप जास्त दिलं जातं. एक एक प्रोटोकॉल तुमची सगळी फी वसूल करून त्याहीपेक्षा जास्त तुम्हाला देऊ शकतं.
आहे ना?
हम्म.
हा माझा मोठेपणा म्हणून नाही सांगत आहे, हे खरं आहे का?
हो.
तुम्हीच सांगा.
नाही मॅडम, मला सुरुवातीला जाणवलं, मी जेव्हा ऍप ओपन केलं आणि तिथे लिहिलं होतं 1500, तर मला वाटलं हे असेल, म्हटलं हे ऍप पेडच असेल, कारण की इतकं 10,000 पर्यंत एवढं स्वस्तात हे कसं घडू शकतं, हे माझ्या डोक्यात हा प्रश्न मी तुम्हाला कॉल करून विचारला पण होता. आणि ग्रँड मास्टरची पण फी जी आहे ना मॅम, तर ती मला योग्य वाटते, कारण की मी आतापर्यंत जेवढे काही कोर्सेस माझ्या स्वतःसाठी केलेले आहेत, तर मला इतकं काही असं वाटत नाही.
आहे ना?
मला असं वाटतं की कोणत्याही कोर्सची फीज आता नाशिकमध्ये जरी म्हटलं तर 60,000 50,000 पर्यंत असतेच, कारण की मी मुलांचेही क्लासेस वगैरे बघते, तर मला असं काही हे नाही वाटत की ठीक आहे, 1.5 महिन्यामध्ये स्वतःमध्ये आपल्यामध्ये इतकं काही भेटतंय, तर मला ती रिझनेबल वाटते.
विशेष नाही वाटत आहे. तर ग्रँड मास्टरमध्ये केवढं मिळणार? <laughs> आणि ग्रँड मास्टर 33,000 मध्ये आपण एवढं काही देतो ना की तुम्ही म्हणसाल ना नंतर सेशन संपल्यानंतर काय बोलचाल ते शेगावलाच बोलचाल.
हा, हे माझं हे वाक्य. हम्म. हम्म.
बस, आपण त्यावर बोलूच नाही.
ओके.
ओके. <laughs> आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद. नक्कीच या ग्रँडमास्टरला या परिपूर्णतेचा तो जो अनुभव आहे तो घ्या. खूप छान तुमच्या भावी आयुष्यासाठी सुद्धा खूप जास्त उपयोगात पडणार आहे. ग्रँडमास्टर होणं म्हणजे एक स्वतःची रिव्हर्स जर्नी. आपण तर बदललोच आहे. हा बदल कायम स्वतःमध्ये ठेवणं, अंतर्बाह्य बदल.
हम्म.
बघसाल तुम्ही तो प्रवास. इथं मी अभ्यासक्रम नाही जाहीर करू शकत. आपण स्पेशल सेशन घेऊया. चला, आत्मा नमस्ते. आनंदी आनंद सर्वीकडे. Thank you Alka, thank you.